त्यामध्ये पुनर्वसन कंप्लीट झालं नाही. तुम्ही तुमचा तुमचा सत्कार आहे की नाही?
महत्वाचं म्हणणं नाही.
शक्य न होणारी गोष्टी बोलू नका गड्या.
साहेब, तीन वर्षात कर द्या पूर्ण, तीन वर्षात.
तीन
आम्ही आता तीन वर्षात होईल एवढं बारा गावचं पुनर्वसन तीन वर्षात.
चाळीस वर्ष झालं पुनर्वसन होईना, तीन महिन्यात.
तिडके साहेबाचा असा विषय आलाय, कोणते विषय मांडले की मार्च पंचवीस बदली करून जाऊ नका, फक्त झालं मार्च पंचवीसच्या पहिले.
समजा लोकांना मार्च पंचवीस आता साहेब एक
सर, तिडके साहेब, आमचं म्हणणं आहे, साहेब विजिट दिले चार तारखेला, जे ते तिथं जे स्पीड आहे तुमची तशी इकडं नाही साहेब, आमचं मत आहे.
आपण पुनर्वसनची आपण
साहेबांना खानापूरला पुनर्वसनला आले साहेब, शाळेला विजिट दिली, बाथरूम आणि हे झालं लेडीज- लेडीज शिक्षिका.
आपण तिडके साहेब, सगळ्यांचं म्हणणं तेच आहे, तळभरणी गळभरणीची स्पीड आपण कमी करावी आणि
नाही साहेब, बंद बंद नाही,
चाळीस वर्ष चाळीस वर्षात पुनर्वसन झालं नाही, तीन महिन्यात होते का?
खासदार साहेब ऐका, हे थोडा ऐका. खासदार साहेब, तुम्हाला आमची विनंती आहे, हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर आमदार असते वेळेस पृथ्वीराज चव्हाण साहेबाकडे बैठक लागली होती साहेब, बरोबर आहे? जवळपास साठ लोक आम्ही घेऊन गेलो होतो. तर त्यावेळेस पासून ह्यांचे जे पिक्चर दाखवायचं काम मुंबईला परवा सुद्धा दाखवले, एकदम सुटेबल, तिथं ज्या बरोबर तिथं ज्या पुनर्वसन पूर्ण कंप्लीट झाले. आता हे जे आपलं आहे साहेब, आमची विनंती आहे, एक मिटिंग मुंबईला लावा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये आणि आपलं पेनड्राईव्ह त्या जागी टाकून दाखवा, म्हणजे मंत्र्याला तरी कळेल साहेब.
हे बघा, तुम्ही तुम्ही म्हणलं तसं आपण मागे नायगावला मिटिंग घेतली ना, नायगावला मिटिंग सर, ही सर्व मंडळी नायगावला माझ्याकडे आली होती आणि आल्यानंतर मी त्यांना काय म्हणलं की बाबा आपण त्या गावातलं वास्तव काय आहे हे आम्ही जे व्हिडिओ फोटोज घेतले, आम्हाला अकोल्याला एक आम्ही पेनड्राईव्ह देणार आहोत.
हो.
कारण लेंडी प्रकरण प्रकल्प हे जवळपास आत्ताच हनुमंत मामांनी म्हणल्याप्रमाणे पस्तीस वर्षापासून हे चर्चेला येणारा विषय आहे आणि आमचे लोक कितीतरी लोक वाट बघून प्रकल्प कधी होईल आणि पुनर्वसन आपलं कधी होईल. वयोवृद्ध लोक तर बिचारे मृतही पावले किंवा आज पुनर्वसनच्या त्यांनी स्वप्न बघलेले होते किंवा आपण पुनर्वसनच्या राहण्यासाठी हे दोन पिढ्या या ठिकाणी गेलेल्या आहेत.
गेले साहेब. दोन पिढी गेले साहेब, दोन पिढी.
तर आज माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, कार्यकारी आमचे अभियंता असतील आणि सर्व अधिकारी वर्ग असतील, आम्ही सर्व बारा गावातले शेतकरी आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याकडे आलेलो आहोत एक आशेचा किरण म्हणून. कारण मागच्या एक दीड वर्षापासून माननीय अभिजित राऊत साहेब ज्या प्रकारे काम करत आहेत नांदेड जिल्ह्यात, की आम्हालाही कुठं आशा आहे साहेब की आपल्या दोघांच्या माध्यमातून, अधीक्षक अभियंता असतील की आपण असेल, की हा लेंडी प्रकल्प कुठंतरी पूर्ण विराम आम्हाला मिळाला पाहिजे. आणि आपल्याकडून आमच्या खूप अपेक्षा आहेत की आपल्या कार्यकाळामध्ये हे पुनर्वसन लवकरात लवकर झालं पाहिजे. आज बऱ्याचशा मिटिंग या लेंडी प्रकल्पाविषयी आपल्या जिल्हाधिकाऱ्यांमध्ये झाल्या असतील, आपण नोंदी बघा. पण आम्हाला जास्त मिटिंग घेण्यामध्ये जास्त इंटरेस्ट नाही साहेब, पण आम्हाला काम कसं पूर्ण होईल, आम्हाला या इथल्या आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला एक तुम्ही प्रॉस्पेक्टिव्ह प्लॅन द्या, म्हणजे एक अंदाजित आराखडा द्या की बाबा आम्ही कधी कोणता कार्यक्रम हा हाती घेऊ आणि आपण ज्या तारखामध्ये जो कार्यक्रम हाती घेणार आहोत ते पूर्ण पूर्ण करण्यासाठी कोणते अधिकारी तिथं असतील. आपण म्हणल्याप्रमाणे यांनी दोन तीन नावं देणार आहेत. एक समिती लवकरात लवकर आपण सर्व सर्वप्रथम माझी सूचना असतील की आपण समिती स्थापन करावी आणि स्थापन क करून तिडके साहेब असतील, संबंधित अधिकारी असतील, त्यांच्याशी कॉर्डिनेट करून आपल्याला या ठिकाणी आणि त्यांची विशेष मागणी लक्षात घ्या सर, जेव्हा ही तळभरणी गळभरणी जो होते, उद्या येणाऱ्या पावसाळ्यामध्ये निश्चितच यांच्या घरामध्ये पाणी शिरणार, यांच्या गावामध्ये पाणी शिरणार, शेतामध्ये पाणी शिरणार आणि यांना अडचण होणार. तेव्हा प्रशासन प्रशासनाकडे बघायची भूमिका घेतल्याशिवाय काहीच त्यांच्या हातात राहणार नाही. मग ह्यांचं म्हणणं आज आपल्याला पावसाळा म्हणजे जून महिना, आज सहा महिने आहेत, सात महिने आहेत, तर त्याच्यासाठी पूर्व नियोजन आपल्याला काय करता येईल. आता सर आपण जसं म्हणतो मार्च पंचवीस, मार्च पंचवीस खूप अवघड आहे सर. हे सगळ्या गोष्टी आम्ही जे काढल्यात ना ते करण्यासाठी खूप अवघड आहे, कारण मी आत्ताच आपल्याला उल्लेख केला, तुम्ही जे उल्लेख केल्याप्रमाणे परत आपल्याला आचारसंहिता कुठेतरी लागू शकते. मग सर्व अधिकारी आचारसंहितेमध्ये राहणार, परत आमचे हे सर्व धरणग्रस्त शेतकरी आपल्या प्रतीक्षेत राहणार की कधी अधिकारी येणार आणि आमचे काम करणार. तर आपल्याला विनंती आहे की येणाऱ्या म्हणजे आपण आज मिटिंग घेतलं ना, उद्यापासून त्याच्यावर तुम्ही ऍक्शन प्लॅन चालू करा की येणाऱ्या दहा बारा दिवसामध्ये आम्हाला कोणती तरी ठोस भूमिका आपल्या या लेंडी प्रकल्पाविषयी दिसली पाहिजे, जेणेकरून आमच्या या प्रकल्पग्रस्तालाही वाटलं पाहिजे की आता हे कुठंतरी काम चालू झालं. आमची तीच मागणी.
सुधारणा एक आहे की याच्यामध्ये तुम्ही सांगा गाव खासदाराला त्या दिवशी घेऊन येतो तुम्ही त्या गावामध्ये, तुम्ही सांगा ह्या गावचं एवढं करणार आहोत, सांगा आठ दिवसात पंधरा दिवसात तुम्ही सांगा, आम्ही येता भेटायला. काय तर बघावं लागेल की तिथं काय तर उगाच हे करायला
तुम्ही सांगा, कलेक्टर साहेब कलेक्टर साहेबांना बोलवा, आम्हाला बोलवा.
बघा तिडके साहेब, मीटिंग नाही, मीटिंग टाइमपास साठी घेऊ नका.
आम्ही टाइमपाससाठी येतच नाही.
जे गावात टप्प्यामध्ये आहेत ते पहिले तिथं जोर लावून
सर सर माझं सबमिशन असं आहे की सर्वात मोठं जिथं पुनर्वसन होत आहे खानापूर, ते आम्ही फोकस केले. खानापूरला जाऊ तिथं.
आता खानापूर झालं.
दुसरं घ्या ना.
गाव बघा अगोदर. खानापूर राहू द्या,
हे म्हणतील त्या गावाला घ्या.
खानापूर राहू द्या की पहिले पाच गावचा आमदार दाखवा.
एक एक खानापूर खानापूरला पहिलंच कामं काही झालेले आहेत, तिथं आता लवकरात लवकर थोडे थाटफूट होत आहे.
बरं बरं दुसरं सांगा.
दुसरं गाव सांगा.
हसना, बरं, हसनाचं कसं झालं?
सुरक्षा भिंत बांधा अगोदर.
हसनाच्या दोन हजार बावीस मध्ये, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. हसनाच्या दोन हजार बावीस मध्ये सर्व नागरिक सुविधा हस्तांतरित झालेल्या आहेत.
सर, तिथं पाणी नाही ना सर.
आणि त्याचं सोळा गावचा प्रश्न आहे फक्त.
सुरक्षा भिंत पाहिजे तिथं.
पहिल्या टप्प्यामधलं भिंगोली दोन भेंडेगाव.
भिंगोली आणि
भेंडेगाव दोन्ही जातात. दोन्ही खुर्द आणि बुद्रुक. नाही सर, पण ह्याची तुम्ही पुनर्वसन केव्हा करणार आहे? भिंगोली घ्या चला पहिल्या टप्प्यात.
हा, भिंगोली करू आपण.
केव्हा करणार सांगा. केव्हा?
भिंगोली मार्च पंचवीस.
थांबा हो, सर, माझं म्हणणं आहे, कलेक्टर साहेबाला विनंती आहे.
थांबा, दोन मिनिट थांबा.
वैयक्तिक मांडायला आलं नाही तर अकरा गावचं मांडायला आलं.
सर, आमचं म्हणणं
सरपंच आहे तिथे.